चांगली गेली
राहू दे, फक्त
अय काय नाव आहे हिचं?
झेंडे.
झेंडे.
झेंडे. <laughs> कसा बसलाय. शंभूला दाखवते की बघ म्हणते अशी माया आहे त्याची लावलेली. खुशाल की उभा राहिलेली ती बसली आणि झोपली.
अशी अशी पालती झोपती.
हा काय माया म्हणावी लागेल.
अशी घाण ही होता विचार करत नाही ती लेकरं घाण व्हायला नाही.
खुशाल मुंडकं टाकून झोपली त्याच्यावर.
त्याला अहो ती लगती गेला का जवळ लगेच.
राज फेमस होतोय तो आता, फेमस होतोय तो.
पालती झोपवून आता अशी झोपली त्या गळ्यातलं का गळ्यातलं तिच्या दोरी झोपव पालती
या बघ अरे कसं करताय तुम्ही सगळं? अरे शिकाव पण नाही ती की अशी शिकत.
ती झोपली.
होय अरे
राजला द्यावा पळवायला लावायचं.
अरे काय एखाद्या लेकराला करायचंय?
असं जित्रा बाय म्हणून आम्ही जित्रा विकत नाही.
कान कापाय किती घेतलं पैसे तुझं?
पाच सहाशे रुपये काढू की तुझं काम हे आल्यावर
मला दे की माणूस जोडून.
उन्हाळ्यात
उन्हाळ्यात उन्हाळ्यात काय
थांब माझ्यात दोन
कापायचं म्हणजे ते बरं होतं व.
काय ती झोपली.
आता ह्या दिवसात नाही तर कापायचं,
हाय अशी उचलून नेऊन बेडवर टाकू का?
पेंग लागला. <laughs>
थंडीत आता कापायचं नाही.
हो.
कशी पडली बघ किती. चल राज फेमस हो आता तू. कशी गुण करते खरंच झोपलीच की माणसावाने झोपली हे बघा पाय पसरून.
तिला रोडलाच सांगितलं होतं म्या की जित्रा बांधतोय.
ते रोडलाच त्यानं सांगितलं आणि चल म्हणला प्रत्यक्ष बघायला.
ही नानाला बी अशी झोपत नाही, हे राजलाच फक्त.
होय होय
नाहीतर बसता बसत नाही आपण बसवायला लागलं तरी ए तसा हात लावून टाकतंय खायला.
हो. थंडीत हे बघ
ही तिचं पिलू आहे काय?
हा पिस्तुल्या
पिस्तुल्या नाव काय ठेवलंय पिस्तुल्या.
कशी झोपली.
होय यार खुशाल की डोळं झाकून झोपली ही. ए झेंडे आता काय करावं नवीनच. <laughs> अरे लेकरू सुद्धा एवढं लगेच झोपणार नाही एका सेकंदात.
मग असं असतं माया लावणं, ह्याला म्हणतात माया लावणं.
ए राज माया लावणं व्हायरल होतंय बघ तुझं.
आता उठ, आता उठ उठते तू घरात चल लप. धन्यवाद. राज गेला झेंडे, राज गेला,
हे बघ उभ्या लगेच जागी झाली.
राज गेला ना आता.
<laughs> हाक मार राज.
ना.
ए पोटा बसू नको रे पिल्ल्या.
बाळा ये बाबा.
राज नुसतं मागणं चिटक नाही मान टाकली
हं.
असं ते वळण असते. अजून राज तिथं बसू दे, अजून झोपणार नाही.
होय.
झेंडे
लय गुण करते का खरंच.
राजला व ती मांजर लय खराब झालंय, त्याला म्हणलं दोन पाय आणि दोन मुडके आणून टाक.
अगं खाज खाच खाच कच कच मार.
चला प्रेक्षक हो, बघा हे अशी असती माया.
असू दे, आपल्या घरी याला सांभाळलं कुठं जाई नाही ती.
कोण म्हणतं मुक्या चित्रवाला माया नाही, म्हणून म्हणते मटण खाणाऱ्यांना जरा मायाचा जरा विचार करा आणि ह्या जिभेच्या चवीसाठी एखाद्याच्या जीवाचा घात करू नका. चला बघत राहा असेच व्हिडिओ. बाय.
भारी आहे, भारी आहे, हो का?